मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सेंट फ्रान्सिस प्रदर्शन दोन हजार चोवीसच्या तयारी संदर्भात बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी चोवीस नोव्हेंबर ते चार जानेवारी या पंचेचाळीस दिवसांच्या कार्यक्रमाची तयारी आणि अंमलबजावणीच्या विविध पैलूंवर चर्चा केली सेक्रेटरीट कमिटीच्या अंतर्गत वेगवेगळ्या एल ए बाब राजेश आणि फादर हांच्या बरोबर किती जाय प्रॅक्टिकली स्ट्रक्चरल वर्क किती जाय ते पळून आयले त्यांच्या सगळे एस्टीमेट्स रेडी केल्या पीडब्ल्यूडी जीएसआयडीसी आय टी आयटीजी पोलीस डिपार्टमेंट या सगळ्यांनी आणि तजे वर्क्स डिसायड केले आज तज पुराय रिव्ह्यू घेतलो अलाँग विथ ऑल द डिपार्टमेंट्स आम्ही जेका म्हणटा फंक्शनल एरियाज आम्ही डिसायड केल्या आणि फंक्शनल एरियाचे हेड्स म्हणजे वू विल बी द फंक्शनल एरिया हेड ते आयच्या कमिटीच्या उपरांत डिसईड करतले आणि वी आर द वन ऑफिसर फॉर डेट पर्टिक्युलर फंक्शनल एरिया आणि त्याच्या उपरांत दे विल टेक केअर ऑफ डेट पर्टिक्युलर फंक्शनल एरिया डेट इज अ वन सेकंड वी आर फर्स्ट टाईम वेबसाईट पोर्टल अलाँग विथ द चर्च वी आर लाचिंग विद इन शॉर्ट स्पॅन ऑफ टाईम सो डेट एव्हरी पिलिग्रिमेज विल रजिस्टर्ड सो डेट वी कॅन फेसिलिटेट टू दॅम फॉर ऑल पर्पज फॉर द एकमोडेशन पर्पज फॉर जी मदत जाय ती आम्ही दिवपाक शकतले त्याच्या खातीर ते बी आम्ही ह्या फावटी रजिस्ट्रेशन करून घेतात निराळे आणि मास हे एकवीस नोव्हेंबरातल्या सुरुवात जाता फॉर्टी फायव्ह डेज इव्हेंट इव्हेलत आणि मन सांगल्या त्या प्रमाणे दीस इव्हेंट वील बी द इंटरनॅशनल इव्हेंट सो so डेट जो व्ही व्ही आय पी देता वीव्ही आय पी खात जी फेसिलिटी जाय जो तो दिवप प्रोटोकॉल आणि त्या पद्धतीत तिको प्रोटोकॉल दिला वत आणि एक्सपोजिशन ऑफ द सेंट फ्रान्सिस झेवियर म्हणजे हा योगायोगात म्हणता की हे सांगता असताना खूप बरे दिसता की तीन फावटी भारतीय जनता पार्टीचे सरकारच हे खूप बरे होस्ट करता आणि हे सांगा गर्व जाता दोन हजार चारात त्यांना मनोहरभाई पर्रीकर हेच मुख्यमंत्री आशिले आणि त्यांना त्याच पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर हेव क्रिएटेड दोन हजार चौदात परत एकदा भारतीय जनता पार्टीचे सरकार आशिले मनोहरभाई पर्रीकर आशिल् आणि द फर्स्ट टाइम हे एकदा एक म्हटलं की एखादो फंक्शन जाता आणि लागून बरे इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करता दोन हजार चौदात सेंट फ्रान्सिस झेव्हियर हांच्या एक्सपोजिशनच्या वेळात बायपास रोड काढलो आणि त्या खातीर थंयसर जातले सगळे कंजेशन कमी झाले आणि त्याच्या वेळात जे थंयसर इन्फ्रास्ट्रक्चर केले बऱ्याच जणांनी टिकाय केली स्पेशली ऑन दॅट टॉयलेट क्रिएटेड एट दॅट टाइम बट आयजूय बी दॅट टॉयलेट हे युज बाय सो मेनी जे वता त्यांच्या खातीर ती उपयोगी जाता आणि टीका करपी कोण हे तुम्हाला खबर असा की त्यांच्यानी कसलेच जाल्यार ऑफ द रिकॉर्ड फादराकूय विचारू येता म्हणजे बा, बाकीची सरकारां जी झाली पण त्या वेळात कसले इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट केलं हे लोकांच्या समोर असं मला तिथून वचपचं ना अगेन आज दोन हजार चोवीसां जेव्हा एक्सपोजिशन ऑफ द सेंट फ्रान्सिस झेवियर जाता अगेन दिस इंटरनॅशनल इव्हेंट मन सांगल्या त्या प्रमाणे कसलीच कमी उरची ना, ना, ना इन्फ्रास्ट्रक्चरल आणि ना एकंदर फंक्शन इव्हेंट त्या व्हरपा खातीर कारण इंटरनॅशनल गेस्ट या फंक्शना खातीर येतात त्या ति ते फॉर्टी फाईव डेज सेफ्टी सेक्युरिटी अँड फॉर ऑल द रेस्ट ऑफ द इव्हेंट खूप बऱ्या जावपा जर जे पिलिग्रेमेजी म्हणतात की जे आ, म, फिजिकली डिजाबल्ड असतं सिनियर सिटीजन असतं ह्यांच्या खातीर सुद्धा वेगळा कॉरिडॉर दर्शन घेवपा घेऊन थंसर असतो त्या खातीर आणि वेगवेगळ्या पद्धती जाता ती मासीस थंसर जी जातात त्यांना त्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज दिवपा दिवस बी म्हणजे अलाँग विथ द ओल्ड गोवा चर्च फादर आणि त्यांच्या बरोबर लोकांक सगळ्यांक सगळ्यांना करपा खातीर सरकार आपल्या परी पुराय हे है, काम करतले त्या खातीर आयची मिटींग फोली सक्सेसफूल उपरांत म्हणजे परत एकदा हावू फिल्डार वचून विजीट करून पर्सनली पळयतलो पर्सनली मॉनिटर करतलो आणि अलांग विथ म्हणजे आमकां गव्हर्मेंट ऑफ इंडियाचे एएसआय डिपार्टमेंट त्यांच्याकडे कॉर्डिनेशन प्रिंसिपल सेक्रेटरी फायनान्स ही विल कॉर्डिनेट लाई बी कंसर्न मनशाकडे उलून त्यांची मदत घेऊन हे फावटीचा वन ऑफ द बेस्ट इव्हन्ट बेंचमार्क सेट कर सरकार जे असं सबका साथ सबका विकास आणि सब विश्वास ह्या तत्वांचे चलता म्हणून तर आमक इव्ह त्याच धर्तीचे खूप बऱ्या पद्धतीनं जातलो जेंका ज्यांना एक थोड्या दिसांच्या भीत पोर्टल ओपन झालं आमची वेबसाइट ओपन झाली का रजिस्ट्रेशन सुरुवात करते सो ऑल द फैसिलिटीज विल बी गिविंग फॉर ऑल दोज आर द इज कमिंग फॉर स्पेशली फॉर द एक्सपोजीशन हे फेसिलिटीज जो आता गोय जो सरकारकडल्या कर आणि बिशप ह्यांच्या मार्गदर्शन चर्च आणि ह्यांच्याकडल्यानं सगळे जण फेसिलिटेट करतात